हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशुव राय जयशुवराय राज कोण काय झालंय साळुंके बोलतो दारा शिवण काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट द्यायला लिहून घ्या आमच्याकून लिहून घ्या त्यांच्याकून लिहून घ्या काय खुप हा काय खुप माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही ज्यावेळेस पक्ष बोलला ज्यावेळेस मा लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं काय हा नारा पर्यंत त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकल को टिक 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 का कोर्टात टपच टिकल का की टिकहाविकास आघाडीच सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं दादा तुझं नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग आता प्रश्न ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला का राजभाऊ अकरा वर्षाचा तेव्हा तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली ने अकराव्या वर्षी घेतली का काय केलं तुम्ही मराठ्यासाठी तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे माहिती आता सगळे पाहुणे रावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड्यानो पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला त्या दादाच्या विरोधात बोलायला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणून दादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही माझं मनोज दादा दादाजी भाऊ काय बोललेत काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावेन हे लावेन ते लावेन नाही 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 तुमच्या अजून डोक्यात जे व्हायला का नीट ऐक एस बी एस बी एस आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं लावू काही ठिकाण सगळ्या ठिकाणी राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं काय नाही ती माणूस आहे फाटका माणूस आहे काय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकड सं दबाव टाकून सगळ्यांना बोलून हे मध्य सरकारवर घेतली आज काय म्हणले तो विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं पाहून मुंबईला पत्र घेऊन ती ओबीसीत न मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अधिवेशन बोलवा हा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला उभीसीतला आरक्षण द्या त्याच्यासाठी विशेष पत्र काढले मेन केला उद्या पत्र घेऊन मुंबईत राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा लय अभिमान होता आम्हाला आणि ह्या दादुसुद्धा तुम्हाला सांगतो मी ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही हा ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं